नंबर सांगा तुम्ही.
9767014619.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज्ञा ॲग्रो फार्ममध्ये. मित्रांनो, पुण्यावरून आपले कस्टमर आलेले आहेत, त्यांना 50 कोंबड्या आणि 5 नर पाहिजेत, तर ते घेण्यासाठी आले आहेत. ते पुण्यामधून कुठून आले आणि ते ऑर्डर कधी दिली होती ना ते ऑर्डर का? तर दादा, तुम्ही आले कुठून?
चाकण पुणे.
जोरात बोला थोडा.
चाकण पुणे.
तुमचं नाव सांगा.
सुधाकर लोंढे.
हा, चाकणमध्ये तुमचं गाव कुठला?
राक्षवाडी.
राक्षेवाडी.
हां.
तर तुमचा मोबाईल नंबर सांगा. हा
9767014619.
मित्रांनो, त्यांचा मोबाईल नंबर पण आपण सांगितलेला आहे. आणि त्यांनी किती दिवस आधी बुक केली होती तुम्ही ऑर्डर?
2 महिने.
2 महिने पूर्वी ऑर्डर बुक केली होती. आपल्याकडं कोंबड्या नव्हता, प्युअर गावठी, त्यांना अशा कोंबड्या पाहिजेत. तर इकडे बघू शकता, थोडा कॅमेरा पुढे घे, पूर्ण अशा कोंबड्या दाखव. मित्रांनो, प्युअर ओरिजिनल गावठी कोंबड्या पाहिजे होत्या आणि या पूर्ण अंड्यावरच्या कोंबड्या आपण 50 देणार आहेत त्यांना आणि 5 असे ॲग्रेसिव्ह नर त्यांना दिलेले आहेत. इकडे बघू शकता, हा नर लाल कलरचे आहेत 3, हा एक ब्लॅक कलरचा आहे. तर त्यांना आपण अशा कोंबड्या, तुम्हाला कोंबड्या कशी क्वालिटी कशी वाटली तुम्हाला कोंबड्या?
एक नंबर क्वालिटी, प्युअर गावरान.
एक नंबर. हा, तर पुण्यामध्ये खेड तालुक्यामध्ये चाकण, चाकण कुठं पोस्ट चाकण आहे आणि गावाचं नाव काय?
चाकण गाव. राक्षवाडी.
राक्षेवाडी गावाचं नाव आहे. तिकडे जाऊन आपले कस्टमर असतील, सबस्क्रायबर आहेत तिथे आपले, तर तिथे जाऊन तुम्ही क्वालिटी बघा. प्युअर ओरिजिनल गावठी कोंबडे आपण त्यांना 50 देत आहे ना. ते असे एक कॅरेट आणलेले आहेत, 9 कॅरेट आणलेले आहेत, इको गाडी आणलेली आहे, त्याच्यामध्ये पण आणखी कॅरेट आहेत. तर एका कॅरेटमध्ये 5 ते 6 आपण कोंबड्या देऊन त्यांना देणार आहेत. शेड किती बाय कितीचा आहे तुमचा शेड?
25 बाय 25 शेड.
25 बाय 25 आहे. तिथे किती कोंबडे आहेत?
इथं आता सध्या आहे 10 एक आहेत.
10-20 कोंबडे. तर तुम्ही आता हे कोंबडे घेऊन काय करणार पुढे?
ते अंड्यासाठी, पिल्लांसाठी.
अंडी पिल्लांसाठी. हो काय?
हां,
मग आता तिथं आपले कस्टमर येतील, सबस्क्रायबर येतील बघायला, मग त्यांना तुम्ही काय सांगाल?
हो, चांगलं आहे बाबा, हे करा तुम्ही गावरान पालन हे तर चांगलं आहे.
हा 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 तुम्हाला हा माझा नंबर म्हणजे कॉन्टॅक्ट कसा केला तुम्ही?
आपलं मी सोशल मीडियावर तुमचे व्हिडिओ पाहत होतो बऱ्याच दिवसापासून आणि तिथून तुमचा नंबर घेऊन तुम्हाला कॉल केला मी.
हा मग हा हा हो का? मग किती दिवस कॉन्टॅक्ट मध्ये होते आपल्या?
आता आपण 2 महिने आपण कॉन्टॅक्टमध्ये ना.
हो का?
हां,
तर मित्रांनो, 2 महिने ते आपल्या कॉन्टॅक्ट मध्ये होते आणि ते आपले व्हिडिओ बघायचे नेहमी, त्यामुळे त्यांना आपल्या कोंबड्या आवडल्या म्हणून ते एवढ्या लांब.
आणि जरा चांगलं वाटलं जरा ओरिजिनल, त्याच्यामुळं आम्ही इथपर्यंत आलो.
हा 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 तुम्हाला एक पण अशी वाटते तुम्हाला क्रॉस आहे?
नाही, एक पण नाही, पूर्ण ओरिजिनल.
एक पण क्रॉस नाही, पूर्ण 100% गॅरंटी आपण त्यांना प्युअर ओरिजिनल गावठी कोंबड्या दिलेल्या आहेत. आणि त्यांना अशी वाटली एक तरी, तर ते मला सरळ कॉल करणार, तिथे जाणार.
हां,
तर मित्रांनो, तुम्हाला पण अशाच कोंबड्या प्युअर गावठी, पुणे असेल, रत्नागिरी असेल, म्हणजे
चाकणच्या परिसरात.
चाकणच्या परिसरात, नगर असेल, कुठे असेल, मुंबईला असेल, आपल्या इथे येऊन तुम्ही क्वालिटी बघून माल घेऊ शकता. आता तुम्हाला पाहिजे तेवढ्या. आता या आपल्या 60-70 कोंबड्या आहेत, त्यांना 50च पाहिजेत, तर त्या याच्यातल्या आवडतील त्या आपण त्यांना देणार आहेत. असं नाही की एवढ्या पाहिजेत त्यात, त्यात पाहिजे त्यात.
हां.
तर या सगळ्या पूर्ण अंड्यावरच आहेत ना, सगळ्या त्यांना आवडलेल्या आहेत, तर त्यांना 50 कोंबड्या आणि 5 नर देणार आहेत आपण. वेळ लागला तुम्हाला चाकणवरून यायला?
चाकणवरून 3 तास लागले.
3 तास लागले चाकणवरून यायला. तर मध्ये ते थोडे थांबले होते, म्हणजे जवळ 2.5 तास लागले असतील, 2-2.5 तास.
हां
तर मित्रांनो, असं नाही की त्यांना फक्त क्वालिटी आवडली, बाकी काय नाही. ते आता नवीन चालू करणार आहेत तिथे पिल्ले अंडी, तर कोणाला पण पाहिजे असेल पिल्ले अंडी तर तुम्ही त्या नंबर दिलेला आहे, परत एकदा नंबर सांगा तुम्ही.
हां. नंबर दिलेला आहे 9767014619.
तर त्यांना कॉल करा आणि तुम्ही तिथे कोंबड्या बघा आधी, तिथे जवळपास असेल पुण्यातल्या, मग त्याच्यानंतर मला ऑर्डर द्या, बरोबर?
हां.
चालेल. तर आता आपण पॅक करणार आहेत कोंबड्या त्या सगळ्या, नंतर आपण व्हिडिओ स्टॉप करतो. कट करा. आता पकडायचं काम चालू आहे, त्यांना बांधणार नाही आहेत, सरळ आपण कॅरेटमध्ये टाकणार आहेत, सुट्ट्या ठेवणार आहेत. म्हणजे अंड्याच्या कोंबड्या आहेत, म्हणजे या जाता जाता अंडी देऊ शकतात. इकडे बघू शकता अंडी 3-4 मिळाली. आता सकाळचे 11 वाजलेले आहेत. आता आपण त्यांना देतो. ठीक आहे, तीन आहेत ना खाली? ये ना,
का
तेच टाका. बस झालं रे, बस झालं, बस झालं. तर मित्रांनो, आता आपल्या 60 कोंबड्या रेडी झालेल्या आहेत. इकडे बघू शकता, पुढे या. इकडे बघू शकता, एका एका ट्रे मध्ये 7-7 आपण कोंबड्या टाकलेल्या आहेत. असे 9 ट्रे आणि पुढे किती आहेत?
एक.
पुढे एक आहे, त्यांना एक किल्लेवाली कोंबडी दिलेली आहे, आपल्याकडे होती. पूर्ण खुल्या कोंबड्या दिलेल्या आहेत, कारण असे ट्रे आणले ना तर खूप चांगला होतात, म्हणजे पूर्ण खुल्या जातात.
हां.
आता या पूर्ण अंड्यावरच्या कोंबड्या आहेत. आता जाता जाता त्यांना 5-6 तरी अंडी मिळतील. धन्यवाद.
हो, धन्यवाद.